आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग चौथा. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे.
श्रोते हो नमस्कार. आज आपण सोरियासिस या त्वचा विकाराबाबत जाणून घेऊयात. सोरियासिस हा एक किचकट आणि त्रासदायक असा एक आजार आहे. सोरियासिसमध्ये त्वचेवर लाल चट्टे येणं, त्वचा ही खवलेयुक्त होणं, गुलाबी किंवा जांभळ्या रंगाचे चट्टे हे असू शकतात. यामध्ये खूप खाज असते, त्यातून अक्षरशः कोंडासुद्धा निघतो. क्वचित प्रसंगी खूप खाजवल्यानंतर तिथून रक्तसुद्धा निघून तिथे जखम होत असते. याची सुरुवात ही डोक्यातील कोंड्यापासून होत असते. मिथ्याहार म्हणजे चुकीची आहार पद्धती. आता चुकीची आहार पद्धती म्हणजे उदाहरणार्थ आपण बघूयात, रात्रीच्या वेळी दही, पनीर किंवा आंबवलेले पदार्थ खाणं, तसेच मांसाहार, चिकन, मासे खाल्ल्यानंतर बऱ्याचदा आपण आईस्क्रीम, फालुदा किंवा बदाम शेक हा पिला जातो. आयुर्वेदाने याला विरुद्धान्न असं हे सांगितलेलं आहे. यामुळे पित्तदुष्टी होऊन पित्त हे रक्ताला दूषित करत असतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला त्वचाविकार हे उत्पन्न होताना दिसतात. त्याचप्रकारे पाश्चिमात्य देशातील संस्कृतीचा ट्रेंड सध्या सुरू आहे. जेवणामध्ये Chinese, fast food, junk food, artificial फ्लेवरयुक्त pack food खाण्याचं प्रमाणही सध्या हल्ली वाढताना दिसते. कोणत्याही कार्याची उत्पत्ती ही कारणाशिवाय होत नसते. या सिद्धांतानुसार जर आपण पाहिलं तर सोरायसिस किंवा इतर जे काही क्रॉनिक स्किन डिसिजेस वगैरे असतात त्यांच्या उत्पत्तीमागे आपल्या जीवनशैलीचा कुठे ना कुठेतरी भाग असल्याचं आपल्याला नक्कीच दिसतं. त्यामुळे या गोष्टी टाळून आपण जर जीवनशैली बदलली तर या गोष्टी आपण नक्कीच आपण टाळू शकतो. तर यावर उपाय म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये सकाळच्या उन्हामध्ये दहा ते बारा मिनिट फक्त बसावं. यामुळे त्वचेतील रक्तप्रवाह सुधारला जाऊन काही प्रमाणात त्याची लक्षणंही कमी होऊ शकतात. त्याचप्रकारे रक्तशुद्धी करणारी औषधी तसेच पित्तशमन करणारी औषधीही पोटातून घ्यावी. त्यानंतर गाईचे तूप उपाशीपोटी दोन दोन चमचे दोन वेळेला हे घ्यावेत. सोरायसिसच्या पॅचवरती अगदी साधा कोरफडीचा जेल स सुद्धा तुम्ही लावला तरी त्यांनी देखील तुम्हाला आराम पडू शकतो. त्वचा ही कोरडी असेल तर साधे फक्त नारळाचे तेल कोमट करून सुद्धा लावावे, त्यांनी देखील तुम्हाला उपशय मिळू शकेल. तसेच हळद आणि गुलाबजल यांचा लेपसुद्धा तुम्ही लावू शकता.
तसेच कडुनिंबाच्या पानांचा रस अर्धा कप उपाशीपोटी हा घ्यावा. यामुळे शरीरातील क्लेद हा कमी होऊन रक्त शुद्ध होण्यास याने आपल्याला नक्कीच मदत मिळेल. त्यासोबतच आरोग्यवर्धिनी वटी, महामंजिष्ठादी काढा, गुळवेलपासून बनवलेल्या काही औषधीही सोरायसिसमध्ये खूप फायदेशीर ठरू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इम्युनिटी वाढवणे आणि मानसिक बल वाढवण्यासाठी तुम्ही ब्राह्मी घृत दोन चमचे घेऊ शकतात, सोबत अश्वगंधारिष्ट पोटातून घेऊ शकता. यामुळे हा आजार नक्कीच बरा होऊ शकतो. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग चौथा ऐकलात. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे. कार्यक्रमाचे सादरकर्ते नरेंद्रकुमार ठाकूर. ही निर्मिती AKASHVANI JALGAON केंद्राची होती. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात.